चल हट. अग साता नवसाने नवरा मिळाला तरी बिवडतीस तीन ताडे गे. आणि दुसऱ्या देखत निंदा नवऱ्याची बायको हायस का भिताडे गे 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 राणी, आगे माझ्या राणी, आगे माझ्या राणी हा.
अरे आपल्या तोंडानं कौतुक करशे, वांगी सोलून नाकाना
आ?
आणि थरथर कापत लगीन केलंस आई बापाच्या धाकानं. र र र राजा, अरे माझ्या राजा, अरे माझ्या राजा, हे हा.
आता जे.